पुण्यातील टॉप 5 श्रीमंत व्यक्ती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेटूया पुण्याच्या टॉप 5 श्रीमंत व्यक्तींना, ज्यांचं नाव केवळ पुण्यातच नाही तर देशभरात गाजतंय. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, Cyrus Poonawalla. वैद्यकीय क्षेत्राचा सम्राट. पुण्याचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवणाऱ्या व्यक्तीचं नाव म्हणजे डॉक्टर Cyrus Poonawalla. ते Serum Institute ऑफ इंडियाचे संस्थापक आहेत आणि ही जगातील सर्वात मोठी लसी बनवणारी कंपनी आहे. कोविड काळात त्यांच्या कोविशिल्ड लसीमुळे कोट्यावधी लोकांचे जीव वाचले. त्यांची अंदाजे संपत्ती 65,000 कोटी रुपयेपेक्षा अधिक आहे. Cyrus Poonawalla हे केवळ उद्योजकच नव्हे तर शिक्षण, आरोग्य आणि समाजसेवा क्षेत्रातही मोठे योगदान देतात. नंबर 2, अदर पूनावाला. नव्या पिढीचा नेतृत्वकर्ता. सायरस पूनावालांचे सुपुत्र अदर पूनावाला हे सध्या सीरम इन्स्टिट्यूटचे CEO आहेत. त्यांनी वडिलांचा वारसा पुढे नेत कंपनीला नव्या उंचीवर नेलं. त्यांचा स्टायलिश लाईफस्टाईल, आलिशान बंगल्यातील जीवन आणि लक्झरी गाड्यांचा ताफा अनेकांचं लक्ष वेधतो. त्यांची संपत्ती हजारो कोटींच्या घरात आहे. ते कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्येही खूप पुढारलेले आहेत. नंबर 3, राहुल बजाज. पुण्यातील उद्योग विश्वाचं एक महत्त्वाचं नाव म्हणजे राहुल बजाज. बजाज ऑटो, बजाज फायनान्स, बजाज इलेक्ट्रिकल्स अशा अनेक कंपन्यांच्या माध्यमातून त्यांनी देशाच्या आर्थिक विकासात मोलाचं योगदान दिलं. 2019मध्ये त्यांचं निधन झालं, पण त्यांचा वारसा आजही वंशज पुढे नेत आहेत. बजाज ग्रुपची एकूण संपत्ती 80,000 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 4, संजीव बजाज. राहुल बजाज यांचे सुपुत्र संजीव बजाज हे सध्या बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सर्वचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. ते आर्थिक क्षेत्रात नवे प्रयोग करत कंपनीला जागतिक बाजारात नेत आहेत. त्यांची व्यावसायिक दृष्टी आणि धोरणात्मक निर्णयांमुळे त्यांना देशातील आघाडीचे उद्योजक मानले जाते. त्यांची संपत्ती कोट्यवधींमध्ये आहे. नंबर 5, Abhay Firodia. पुण्यातील अजून एक उद्योजक म्हणजे Abhay Firodia. कायनेटिक ग्रुपचे संस्थापक. कायनेटिक मोटर्सने भारतीय स्कूटर बाजारात मोठं नाव कमावलं. त्यांचा उद्योग आता इलेक्ट्रिक वाहनांकडे वळत आहे, जे भविष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यांचा परिवारही पुण्यातील श्रीमंत व प्रतिष्ठित घराण्यांपैकी एक मानला जातो. तर ही होती पुण्यातील टॉप 5 श्रीमंत व्यक्तींची यादी, ज्यांनी केवळ संपत्तीच नव्हे तर समाजासाठी मोठं योगदान दिलं आहे. तुमच्या मते यामध्ये अजून कोणाचं नाव असायला हवं? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रोचक माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.